नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आली आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार ऐंशी रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार दोनशे वीस रुपये. आजचा हा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज जास्तीत जास्त भाव होता सात हजार दोनशे वीस.
कमीत कमी भाव होता सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण भाव होता सात हजार एकशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.